मित्रांनो बघा वांग्याची उंची किती झाली या, डोक्याच्या वरी चालले तर. थोडं. नमस्कार मित्रांनो, मी आशोक डोंगरे. कसे आहात तुम्ही सर्वजण, बरे आहात का? तर आज आता आम्ही निघालो वांगे तोडायला. तर चला मग. तर मित्रांनो आलो आता शेतात आपल्या हनुमानाची आता पूजा करून घेतली आणि आता आपण वांगे तोडायला चालू करणार आहोत. तर चला मग, आता मालकीनी येईपर्यंत एकटाच तोडतो. तर मित्रांनो एक बकेट तोडली बघा, हे बघा. आणि ही खिडकी, ही खिडकी. तर मित्रांनो आता आली आमची मालकीन रानात. केक पसरा आता इथं. आता दोघं दुखून खटा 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 वांगे तोडून घेतो. लय चाळी गीन लईच मोठाली वांगे तर मला तर काय वाटत बघ, वांग्यात प्रोडच नाही. आता आलोत बघा दोघं बी वांगे तोडायला. आता जरा लवकर होते ना, जरा हनुमानाचा भंडारा चालू होता त्याच्यामुळं एक तोडा छोकला, त्याच्यामुळं लय माल मोठा झालाय. मित्रांनो आता सध्या जरा भाव कमी बघा, कमी म्हणजे लय कमी या, नाहीतर तुम्हाला सांगतो असला भाव होता मागच्या महिन्याभरापूर्वी, बाबा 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 लयच भाव होता, माल बी लय निघायचा.
तर मित्रांनो आता भरल्यात बकेटी, नेतो ते एकदा. चला हळूच हळूच हळूच. हे बघा किती खाली उचू वांगी इथं. हा बारके बारके इकड मोठे मोठे इकड काढावं लागते. आज एक थोडा चुकलाय त्याच्यामुळं लय माल मोठा झालाय. थांब, ते खिडकी हा काय करणार मित्रांनो, ह्याचं असं काम आहे की जिथली तिथंच करावं लागते. एक तोडा चुकलाय बघा इकडे सगळं मोठं बारकं तेवढंच मोठं तेवढंच. केलं तर जिथली तिथं, नाही तर नाहीच केलेलं चांगलं. हे बघा मित्रांनो, लक्ष नाही दिलं की हे काय एक मोठं ते मोठं किडकं, हे किडकं आणि दीड चांगलं. तिकडे लांब टाकून ये, लांब वावराच्या पर लांब. हो.
तर मित्रांनो इकडं आलो तर आम्ही खिडकी वांगी टाकायला. थांब का मला येऊ दे जवळ, टाक. हा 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 या बघा, हा जवळ बघा मित्रांनो, ही खिडकी वांग्याची पद्धत. हे बघा खिडकी वांगी टाकावंच लागतात अशी लांब आणून, नाही तर इथल्या आल्या लगेच वांग्यात जाऊन शिरत्यात. चला चला. तर मित्रांनो आता मुलगा आलाय फवारायला. तर मित्रांनो चांगल्या वांग्याचे सहा कॅरेट निघाले आणि किडक्याचे करेक्ट आठ कॅरेट निघाले. सहा चांगले ना आठ किडके, कारण फवारणी चुकली आणि लक्ष बी दिलं नाही, आठ रोज भाव नव्हता ती. तर मित्रांनो हे बघा सहा चांगले निघालेत, ह्यो ढीक किडका निघाला आठ कॅरेटचा ढीग आहे, एवढा खडका निघालाय. हे बघा तुमच्या समोर हे ढीग, इतका माल किडका निघालाय. हा दोन आणून टक्के गावात.